विद्यार्थी मित्रांनो, आपण अंतर्स्पर्शी वर्तुळे आणि बाह्यस्पर्शी वर्तुळे यांचे गुणधर्म, यांचे व्याख्या आपण अभ्यासल्या आहेत. ते एकदा पुन्हा पाहूया आणि त्यानंतर मग सराव संच तीन दशांश दोन यातले उदाहरणं आपण अभ्यासणार आहोत. स्पर्शवर्तुळे एकाच प्रतलातील दोन वर्तुळे त्याच प्रतलातील एका रेष रेषेला एकाच बिंदूत छेदत असतील तर त्यांना स्पर्शवर्तुळे म्हणतात व ती रेषा दोन्ही वर्तुळांची सामायिक स्पर्शिका असते. जसं या ठिकाणी बिंदू आर केंद्र असलेलं वर्तुळ आणि बिंदू एस हे केंद्र असलेलं वर्तुळ हे दोन्हीही त्याच प्रतलातील रेषा एलला बिंदू टी मध्येच छेदतात. रेषा एल ही झाली दोन्ही वर्तुळांची सामायिक स्पर्शिका आणि बिंदू टी हा झाला दोन्ही वर्तुळांचा स्पर्शबिंदू. हे दोन्ही वर्तुळे स्पर्श वर्तुळे झाली. आता या ठिकाणी जर आपण निरीक्षण केलं तर दोन्ही वर्तुळांचे जे केंद्रबिंदू आहेत ते सामायिक स्पर्शिकेच्या विरुद्ध अंगास आहेत, म्हणून ही बाह्यस्पर्शी वर्तुळे आहेत. आणि बाह्यस्पर्शी वर्तुळे असतील तर त्यांच्या केंद्रबिंदूंमधील अंतर, बिंदू आर हा पहिल्या वर्तुळाचं केंद्र आणि बिंदू एस हा दुसऱ्या वर्तुळाचा केंद्र, यांच्यामधलं अंतर हे दोन्ही वर्तुळांच्या त्रिज्यांच्या बेरजे एवढे असते. मग आर टी ही मोठ्या वर्तुळाची त्रिज्या आहे आणि एस टी ही लहान वर्तुळाची त्रिज्या आहे, म्हणून दोन्ही वर्तुळांच्या केंद्रबिंदूंमधील अंतर अंतर आर एस बरोबर अंतर आर टी अधिक अंतर टी एस. जर बाह्य स्पर्शी वर्तुळे असतील तर केंद्रबिंदूंमधील अंतर हे त्यांच्या त्रिज्यांच्या बेरजे एवढं असते, कारण हा स्पर्शबिंदू हा दोन्ही वर्तुळाचे केंद्र जोडणाऱ्या रेषेवर असतो, हे प्रमेय आपण अभ्यासलेलं आहे. जर म्हणून इथे आपण लिहिलं, जर दिलेली वर्तुळे बाह्यस्पर्शी वर्तुळे असतील तर त्यांच्या केंद्रबिंदूंमधील अंतर हे त्यांच्या त्रिज्यांच्या बेरजे एवढे असते. त्यानंतर जर अंतर्स्पर अंतस्पर्शी वर्तुळे असतील तर काय असते, तर दोन्ही वर्तुळांचे केंद्रबिंदू हे सामायिक स्पर्शिकेच्या एकाच अंगास असतात. मोठ्या वर्तुळाचा केंद्रबिंदू एन आणि लहान वर्तुळाचा केंद्रबिंदू एम हे सामायिक स्पर्शिका रेषा पीच्या डावीकडे आहेत, म्हणजे दोन्ही वर्तुळे अंतस्पर्शी वर्तुळे. मग अंतर्स्पर्शी वर्तुळे असतील तर त्यांच्या केंद्रबिंदूंमधली जी अंतर असतात ती दोन्ही वर्तुळांच्या त्रिज्यांमधील फरका एवढे असते. मोठ्या वर्तुळाची त्रिज्या एन के आहे आणि आतील जे लहान वर्तुळ आहे त्याची त्रिज्या एम के आहे. मग दोन्ही वर्तुळांच्या केंद्रबिंदूंमधील अंतर म्हणजे अंतर एन एम हे दोन्ही वर्तुळांच्या त्रिज्यांमधील फरक अंतर एन के मोठ्या वर्तुळाची त्रिज्या वजा लहान वर्तुळाची त्रिज्या एम के या त्रिज्यांमधल्या फरकांएवढं अंतर दोन्ही वर्तुळांच्या केंद्रबिंदूंमध्ये असते. म्हणून जर दिलेली अंतस्पर्शी वर्तुळे असतील, दिलेली वर्तुळे जर अंतर्स्पर्शी वर्तुळे असतील तर त्यांच्या केंद्रबिंदूंमधील अंतर त्यांच्या त्रिज्यांच्या फरकांएवढे असते. सराव संच तीन दशांश दोन जे स्पर्श वर्तुळांच्या गुणधर्मांवर आधारित आपण उदाहरणं अभ्यासणार आहोत, आंतरस्पर्शी वर्तुळे आणि बाह्यस्पर्शी वर्तुळे. यातलं पहिलं उदाहरण पहा. दोन अंतस्पर्शी वर्तुळांच्या त्रिज्या अनुक्रमे तीन दशांश पाच सेमी व पा चार दशांश आठ सेमी आहेत, तर त्यांच्या त्रिज्यांमधील अंतर किती आहे? दोन्ही वर्तुळे आंतरस्पर्शी वर्तुळे आहेत, त्रिज्या दिलेल्या आहेत, त्यांच्या केंद्रामधील अंतर आपल्याला काढायचं आहे. मग आपल्याला उदाहरण सोपं होण्यासाठी आपण इथे आकृती काढूया, ज्यामध्ये ही अंतर्स्पर्शी वर्तुळे दाखवली आहेत. पहिल्याचं केंद्र ए आहे, दुसऱ्या वर्तुळाचं केंद्र बी आहे. समजा दोन्ही वर्तुळांची त्रिज्या आर वन व आर टू आहेत. आर वन ही आतील लहान वर्तुळाची त्रिज्या आहे बी सी आणि आर टू ही बाहेरील जे वर्तुळ आहे ज्याचा केंद्र ए आहे त्याची त्रिज्या आहे आर टू. आता समजा दोन्ही वर्तुळ जे आहेत, आर वन लहान वर्तुळाची त्रिज्या तीन दशांश पाच सेमी व आर टू बाहेरील वर्तुळाची त्रिज्या चार दशांश आठ सेमी आपल्याला दिलेला आहे. दोन्ही वर्तुळे अंतस्पर्शी वर्तुळे आहेत, म्हणून अंतर्स्पर्शी वर्तुळाच्या प्रमेयानुसार दोन्ही वर्तुळाचे केंद्र आणि स्पर्शबिंदू एकरेषीय असतात. मग स्पर्शबिंदू या ठिकाणी सी आहे आणि केंद्रबिंदू ए आणि बी आहेत, हे एकरेषीय आहेत आणि त्यामुळे अंतस्पर्शी वर्तुळाच्या केंद्रबिंदूंमधील अंतर हे त्यांच्या त्रिज्यांमधील फरकाएवढे असते. यानुसार या दोन्ही अंतर्स्पर्शी वर्तुळाच्या केंद्रबिंदूंमधील अंतर म्हणजे त्यांच्या त्रिज्यांची वजाबाकी, मोठ्या वर्तुळाची त्रिज्या वजा लहान वर्तुळाची त्रिज्या चार दशांश आठ सेमी वजा तीन दशांश पाच सेमी, म्हणून या ठिकाणी दोन्ही वर्तुळाच्या केंद्रांमधील अंतर जे आलंय ते एक दशांश तीन सेमी या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळालं आहे. आता दुसरं उदाहरण पाहूया, ज्यामध्ये बाह्यस्पर्शी असलेल्या दोन वर्तुळांचे त्रिज्या अनुक्रमे पाच दशांश पाच सेमी व चार दशांश दोन सेमी असतील तर त्यांच्या केंद्रातील अंतर किती असेल. आता या ठिकाणी केंद्रातील अंतर काढायचं आहे आपल्याला. तर या ठिकाणी बाह्यस्पर्शी वर्तुळांच्या त्रिज्या दिल्या आहेत, त्यावरून आपल्याला केंद्रांमधील अंतर काढायचं आहे. बाह्यस्पर्शी वर्तुळे अर्थातच दोन्ही वर्तुळांचे केंद्र हे सामायिक स्पर्शिकेच्या परस्पर विरुद्ध बाजूस असतील. यानुसार ही दोन बाह्यस्पर्शी वर्तुळे आहेत. मोठ्या वर्तुळाची त्रिज्या आर वन, लहान वर्तुळाची त्रिज्या आर टू आहे. आपल्याला ए बी हे अंतर काढायचं आहे, केंद्रांमधील अंतर. बिंदू सी हा या दोन्ही वर्तुळाचे केंद्र जोडणाऱ्या रेषेवर असतो, हे आपण प्रमेय अभ्यासलेलं आहे. या ठिकाणी दोन्ही बाह्यस्पर्शी वर्तुळे आहेत. बाह्यस्पर्शी वर्तुळांच्या प्रमेयानुसार दोन्ही वर्तुळांचे केंद्र व स्पर्शबिंदू एकरेषीय आहेत. बाह्यस्पर्शी वर्तुळाच्या केंद्रबिंदूंमधील अंतर हे त्यांच्या त्रिज्यांच्या बेरजेएवढे असते. मग इथे त्रिज्या आर वन आणि आर टू आहे, म्हणजे आपल्याला यांची बेरीज करावी लागेल. म्हणून बाह्यस्पर्शी वर्तुळांच्या केंद्रांमधील अंतर, केंद्रबिंदूंमधील अंतर बरोबर त्रिज्यांची बेरीज म्हणजेच आर वन अधिक आर टू. आर वन म्हणजेच मोठ्या वर्तुळाची त्रिज्या पाच दशांश पाच सेमी, लहान वर्तुळाची त्रिज्या चार दशांश दोन सेमी आहे. पाच दशांश पाच अधिक चार दशांश दोन म्हणजे नऊ दशांश सात सेंटीमीटर हे दोन्ही वर्तुळांच्या केंद्रबिंदूंमधील अंतर आहे. या पद्धतीने आपण सराव संच तीन दशांश दोन मधील पहिली दोन उदाहरणं अभ्यासली आहे. आता आपण पुढील उदाहरण अभ्यासूया, ज्यामध्ये उदाहरण क्रमांक चार, तिसरं उदाहरण रचनेसंदर्भात आहे. ती रचना तुम्ही करायची आहे. आकृतीमध्ये केंद्र पी आणि क्यू असलेली वर्तुळे परस्परांना बिंदू आर मध्ये स्पर्श करतात. पहिल्या वर्तुळाचं केंद्र पी आहे, दुसऱ्या वर्तुळाचं केंद्र क्यू आहे आणि दोन्ही वर्तुळांचे केंद्रबिंदू, दोन्ही वर्तुळे ही परस्परांना बिंदू आर मध्ये स्पर्श करतात. बिंदू आर मधून जाणारी रेषा त्या वर्तुळांना अनुक्रमे बिंदू ए व बी बिंदूमध्ये छेदते. बिंदू आर मधून जाणारी रेषा म्हणजे रेषा ए बी जी म्हणता येईल, ही लहान वर्तुळाला बिंदू ए मध्ये छेदते आणि मोठ्या वर्तुळाला बिंदू बी मध्ये छेदते. तर प्रश्न असा आहे की रेख ए पी समांतर रेख बी क्यू हे सिद्ध करा. ए पी समांतर बी क्यू हे सिद्ध करायचं आहे. दुसरा प्रश्न, त्रिकोण ए पी आर, त्रिकोण ए पी आर हा त्रिकोण आणि त्रिकोण बी क्यू आर हा दुसरा त्रिकोण हे समरूप आहेत हे सिद्ध करायचं आहे. आणि प्रश्न तिसरा, कोन पी ए आरचे माप आकृतीत पहा. कोन पी ए आर याचे माप पस्तीस अंश असेल तर कोन आर क्यू बीचं माप काढायचं आहे. मग सर्वप्रथम आपण पहिला प्रश्न सोडवूया, ज्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे त्रिकोण पी ए आर, त्रिकोण पी ए आर हा त्रिकोण ज्यामध्ये रेख पी ए बरोबर रेख पी आर. आता पी ए आणि पी आर या लहान वर्तुळाच्या त्रिज्या आहेत आणि एकाच वर्तुळाच्या त्रिज्या एकरूप असतात, म्हणून या दोन्ही रेषाखंड एकरूप असतील. आता जर रेषाखंड एकरूप आहेत तर हा जो त्रिकोण पी ए आर आहे हा समद्विभुज त्रिकोण होईल, कारण याच्या दोन बाजू एकरूप झाल्या आणि समद्विभुज त्रिकोण असेल तर एकरूप बाजूंसमोरचे कोन एकरूप असतात, म्हणून बाजू पी ए समोरील कोन पी आर ए आणि बाजू पी आर समोरील कोन कोन पी ए आर हे दोन्ही कोन एकरूप आहेत. म्हणून आपण इथे लिहिलं आहे कोन पी ए आर एकरूप कोन पी आर ए, एकरूप बाजूंसमोरील कोन. आता त्याचप्रमाणे त्रिकोण आर क्यू बी मध्ये सुद्धा क्यू आर आणि क्यू बी या त्रिज्या आहेत एकाच वर्तुळाच्या, म्हणजेच या देखील एकरूप होतील. क्यू आर रेख क्यू आर एकरूप रेख क्यू बी समान आहेत, कारण एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, आणि त्यामुळे कोन आर बी क्यू हा कोन आणि कोन क्यू आर बी हा कोन हे दोन्ही कोन एकरूप असतील, कारण एकरूप बाजूंसमोरील कोन आहेत म्हणून ते एकरूप होतील आणि हा त्रिकोण सुद्धा समद्विभुज त्रिकोण आहे. आता या ठिकाणी जर आपण आकृतीचं निरीक्षण केलं तर पी आर ए हा कोन आणि दुसरा जो आहे तो क्यू आर बी हा कोन, हे दोन्हीही कोन परस्परांचे विरुद्ध कोन आहेत आणि विरुद्ध कोन जे असतात ते एकरूप असतात, म्हणून आपण लिहिलं आहे कोन पी आर ए एकरूप कोन क्यू आर बी परस्परांचे विरुद्ध कोन. आता समीकरण एक, दोन आणि तीन वरून आपल्याला काय सांगता येईल, कोन पी आर एकरूप कोन आर बी क्यू कसं आलं तर या ठिकाणी कोन पी आर जो आहे तो कोन पी आर एशी एकरूप आहे, पहिला कोन दुसऱ्याशी, P R A Q R बीशी एकरूप आहे, दुसरा तिसऱ्याशी एकरूप आहे आणि Q R B R B क्यूशी एकरूप आहे. पुन्हा लक्ष द्या, P R P R एशी एकरूप, P R A Q R बीशी एकरूप आणि Q R B R B क्यूशी एकरूप, म्हणून पी ए आर आणि आर बी क्यू हे देखील एकरूप होतात. म्हणून इथे लिहिले आपण कोन पी आर एकरूप कोन आर बी क्यू, कोन एकरूप त्याचं संक्रामकता गुणधर्मानुसार. या ठिकाणी कोन पी ए आर आकृतीमध्ये पहा, कोन पी ए आर हा कोन जर आपण इथे मार्क केला आकृतीमध्ये, कोन पी ए आर हा कोन, कोन पी ए आर आणि कोन R B Q, R B Q हा कोन, हे दोन्ही कोन एकरूप झालेत. आता कोन एकरूप झालेत, आता आकृतीचं जर आपण निरीक्षण केलं या ठिकाणी तर इथे पहा, या ठिकाणी रेख ए पी हा रेषाखंड आणि रेख बी क्यू हे दोन्ही रेषाखंडाची ही जी रेषा आहे ए बी ही छेदिका होईल.
आणि हे दोन्ही कोन, कोन पी ए आर आणि कोन आर बी क्यू हे छेदिकेच्या विरुद्ध अंगास आहेत. हे व्युत्क्रम कोन आहेत आणि व्युत्क्रम कोन एकरूप असतील तर त्या रेषा समांतर असतात. म्हणजेच या ठिकाणी रेख ए पी समांतर रेख बी क्यू, समांतर रेषांची व्युत्क्रम कोन कसोटीनुसार. म्हणून आपण इथे लिहिले आहे रेख ए पी समांतर रेख बी क्यू, समांतर रेषांची व्युत्क्रम कोन कसोटी. या ठिकाणी या पद्धतीने पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं आहे. दुसरा प्रश्न जो आहे त्रिकोण ए पी आर, हा त्रिकोण ए पी आर आणि त्रिकोण क्यू आर बी हे दोन्ही त्रिकोण आपल्याला समरूप आहेत हे सिद्ध करायचं आहे. आता या दोन्ही त्रिकोणांमध्ये एकरूप घटक पाहूया. कोन पी ए आर एकरूप कोन क्यू आर बी, आकृतीमध्ये पहा पी ए आर एकरूप पी आर एकरूप क्यू आर बी. कसं आलं तर या ठिकाणी समीकरण एक आणि तीन वरनं निरीक्षण करा. पी ए आर हा पी आर एशी एकरूप आहे, P A R P R एशी एकरूप आहे, पी आर बी हा P R P R P R एशी एकरूप आहे आणि पी ए आर हा या ठिकाणी पी आर ए हा आर क्यू आर बीशी एकरूप आहे. पहिला कोन दुसऱ्याशी आणि दुसरा कोन तिसऱ्याशी एकरूप आहे, म्हणजे पहिला कोन तिसऱ्याशी एकरूप होईल. मग समीकरण एक आणि तीन वरून आपण सांगू शकतो की कोन पी ए आर एकरूप कोन क्यू आर बी, कोन एकरूपतेचा संक्रामकता गुणधर्म. त्याचप्रमाणे कोन पी आर ए, कोन पी आर ए हा कोन पी आर ए एकरूप कोन आर बी क्यू. आता हे सुद्धा समीकरण दोन आणि तीन वरनं मिळाले. पी आर ए हा क्यू आर बीशी एकरूप आहे आणि क्यू आर बी हा आर बी क्यूशी एकरूप आहे. पहिला कोन दुसऱ्याशी, दुसरा तिसऱ्याशी, म्हणून पहिला कोन हा तिसऱ्याशी एकरूप, पी आर ए हा आर बी क्यूशी एकरूप. या त्रिकोणां दोन्ही त्रिकोणांमध्ये एकरूप कोनांच्या दोन जोड्या आहेत, म्हणून जर दिलेल्या दोन त्रिकोणांमध्ये एकरूप कोनांच्या दोन जोड्या असतील तर ते त्रिकोण समरूप होतात, त्रिकोण समरूपतेच्या कोको कसोटीनुसार. म्हणून या ठिकाणी कोन त्रिकोण ए पी आर व त्रिकोण आर क्यू बी समरूप, त्रिकोण समरूपतेची कोको कसोटी. त्यानंतर तिसरा प्रश्न जो आहे, कोन पी आरचं माप पस्तीस अंश दिले आपल्याला, तर कोन आर क्यू बी याचं माप काढायचं आहे. आता समीकरण एक दोन तीन वरून पहा, समीकरण एक दोन आणि तीन, एक दोन आणि तीनचं जर निरीक्षण केलं तर कोन पी आर ए कोन आर बी क्यू आणि कोन क्यू आर बी हे तिन्ही कोन एकरूप आहेत. समीकरण एक, दोन आणि तीनचं जर निरीक्षण केलं तर त्यावरून आपल्याला दिसेल. आता या ठिकाणी त्रिकोण क्यू आर बीमध्ये त्रिकोण क्यू आर बीमध्ये त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. म्हणून कोन आर बी क्यू अधिक कोन क्यू आर बी अधिक कोन आर क्यू बी बरोबर एकशे ऐंशी अंश, त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांचा बेरीज गुणधर्म. यामध्ये कोन आर बी क्यू आणि कोन क्यू आर बी यांचं माप आपल्याला माहिती आहे, ते इथे किमती ठेवले आपण पस्तीस अंश पस्तीस अंश. कोन आर क्यू बीचं माप आपल्याला काढायचं आहे. या ठिकाणी किमती ठेवल्यानंतर सत्तर अंश अधिक कोन आर क्यू बी बरोबर एकशे ऐंशी अंश, सत्तर अंश उजवीकडे नेले आपण, आर क्यू बीचं माप येईल एकशे ऐंशी वजा सत्तर बरोबर एकशे दहा अंश. तर या पद्धतीने आपण हा जो प्रश्न आहे, चौथा प्रश्न आपण सोडवलेला आहे. सराव संच तीन दशांश दोन मधलं पाचवं उदाहरण अभ्यासूया. आकृतीमध्ये केंद्र ए व बी असणारी वर्तुळे परस्परांना बिंदू ई मध्ये स्पर्श करतात. हे लहान वर्तुळ ज्याचा केंद्र ए आहे आणि मोठं वर्तुळ ज्याचा केंद्र बी आहे, या दोघांचा बिंदू ई हा स्पर्श बिंदू आहे. रेषा एल ही त्यांची सामायिक स्पर्शिका, ही रेषा एल त्यांच्या दोन्ही वर्तुळांची सामायिक स्पर्शिका आहे. लहान वर्तुळाला बिंदू सी मध्ये स्पर्श करते आणि मोठ्या वर्तुळाला बिंदू डी मध्ये स्पर्श करते. जर वर्तुळांच्या त्रिज्या चार सेमी व सहा सेंटीमीटर असतील, लहान वर्तुळ ज्याचा केंद्रबिंदू ए आहे ज्याची त्रिज्या चार सेंटीमीटर आहे व मोठे वर्तुळ ज्याचा केंद्रबिंदू बी आहे त्याची त्रिज्या सहा सेंटीमीटर असेल, तर आपल्याला हा जो स्पर्शिका खंड सी डी आहे याची लांबी काढायची आहे. यासाठी आपल्याला या ठिकाणी रेषाखंड ए एफ रचना करावी लागेल. उदाहरण सोडवताना रेषाखंड ए एफ म्हणजे बिंदू ए मधून त्रिज्या बी डीवर आपल्याला लंब काढायचा आहे. या ठिकाणी पहा, ही रचना आपण केली, ही दुसरी आकृती काढली की रेख ए एफ पहिल्या वर्तुळाचा केंद्रबिंदू ए मधून दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या बी डी जी आपण या ठिकाणी काढली आहे, त्रिज्या ए सी पण काढली, पहिल्या वर्तुळाची त्रिज्या बी डी पण काढली आणि बिंदू ए मधून त्रिज्या बी डीवर हा लंब काढला आहे ए एफ. अर्थातच या ठिकाणी कोन ए एफ डीचं माप हे नव्वद अंश असेल. तर हा रचनेचा भाग आहे. रचना करून आपण ही दुसरी आकृती या ठिकाणी काढली आहे. आता रेख ए सी आणि रेख बी डी या ज्या त्रिज्या आहेत दोन्ही वर्तुळाच्या, या बिंदू पहिल्या वर्तुळाचं ज्याचा केंद्रबिंदू ए आहे आणि दुसऱ्या वर्तुळाचा केंद्रबिंदू बी यांच्या अनुक्रमे या त्रिज्या आहेत, जे आपण आकृतीवरून या ठिकाणी लिहिले आहे. आता तसेच सी डी ही दोन्ही वर्तुळांची सामायिक स्पर्शिका आहे, जे आपल्याला दिलं ते आपण या ठिकाणी लिहिलं. आता या ठिकाणी कोन ए सी डी आकृतीचं निरीक्षण करा. कोन ए सी डी आणि कोन बी डी सी हा जो कोन आहे या दोन्हीही कोनांची मापं आपण नव्वद अंश लिहिली आहे. कोन ए सी डी आणि कोन बी डी सी, कारण ए सी ही त्रिज्या आहे आणि सी डी ही स्पर्शिका आहे. स्पर्शिका त्रिज्या प्रमेयानुसार स्पर्शिका स्पर्श स्पर्शिका ही स्पर्शबिंदूवरील त्रिज्येला लंब असते. मग ए सी ही स्पर्शबिंदूवरील त्रिज्या आहे आणि सी डी ही स्पर्शिका स्पर्शिका आहे, त्यामुळे कोन ए सी डी हा नव्वद अंश येईल. त्याचप्रमाणे रेषाखंड बी डी ही स्पर्शबिंदू डी वरील त्रिज्या आहे, म्हणून कोन बी डी सीचं माप देखील नव्वद अंश येईल स्पर्शिका त्रिज्या प्रमेयानुसार. म्हणून आपण इथे लिहिले आहे कोन A D A C D व कोन बी डी सी यांचं माप नव्वद अंश. आता तसंच या ठिकाणी कोन ए एफ डी हा नव्वद अंश आला, कारण आपण जी रचना केली आहे की ए एफ हा त्रिज्या बी डीवर काढलेला लंब आहे, म्हणून कोन ए एफ डीचं माप नव्वद अंश आलं. आता जर आपण या चौकोनाचं निरीक्षण केलं, हा चौकोन चौकोन ए एफ डी सी यामध्ये कोन एचं माप नव्वद अंश, कोन ए एफ डीचं माप नव्वद अंश, त्याचं माप देखील कोन सी ए एफ जो आहे हा कोन कोन सी ए एफचं माप नव्वद अंश येईल, उर्वरित कोन जो आहे. तर या पद्धतीने चारही कोन चौकोन ए एफ डी सीचे चारही कोन काटकोन आहेत, त्यामुळे चौकोन ए एफ डी सी हा आयत आहे. ए एफ डी सी हा आयत आहे. तर या ठिकाणी आयत असल्यामुळे आयताच्या समोरासमोरील बाजू या एकरूप असतात. या ठिकाणी ए सीची समभुजा जी आहे ते डी एफ आहे. मग ए सीची लांबी चार सेंटीमीटर आहे, लहान वर्तुळाची त्रिज्या ए सी आहे चार सेंटीमीटर. मग डी एफ ही आयताची ते समोरासमोरील बाजू आहे, ए सीच्या समभुजा आहे, म्हणून डी एफ देखील चार सेंटीमीटर येईल, कारण आयताच्या समभुजा. आकृतीवरून आता आकृतीचं जर निरीक्षण केलं आपण तर बी डी हे अंतर, हा जो रेषाखंड आहे त्याच्या दरम्यान बिंदू एफ आहे. मग दरम्यानता गुणधर्मानुसार बी डी हे अंतर बी एफ आणि एफ डी या दोन्ही अंतरांच्या बेरजे एवढं आहे. यापैकी आपल्याला बी डी ही वर मोठ्या वर्तुळाची त्रिज्या आहे ते अंतर माहिती आहे, म्हणून आपण लिहिलं सहा सेंटीमीटर बरोबर बी एफ बी एफ आपल्याला माहीत नाही आणि डी एफ जे आहे ते आपण इथे काढलेलं. आता डी एफ चार सेंटीमीटर आहे. या किमती इथे ठेवल्या तर बी एफची लांबी, हा जो रेषाखंड बी एफ आहे याची लांबी चार सेंट याची लांबी सहा वजा चार म्हणजे दोन सेंटीमीटर येते. त्यानंतर ए बी जे आहेत दोन्ही वर्तुळाच्या केंद्रबिंदूंमधील अंतर आहे आणि बिंदू ई हा स्पर्शबिंदू आहे. स्पर्शबिंदू हा दोन्ही वर्तुळाचे केंद्र जोडणाऱ्या रेषेवर असतो, म्हणजेच अर्थ ते तिन्ही एकरेषीय आहेत. त्यामुळे ही बाह्यस्पर्शी वर्तुळ असल्यामुळे केंद्रबिंदूंमधील अंतर हे त्यांच्या त्रिज्यांच्या बेरजेएवढे येईल. म्हणून ए बी हे केंद्रांमधील अंतर बरोबर त्रिज्यांची बेरीज ए ई अधिक बी ई. मग या ठिकाणी आपण किमती ठेवल्या तर ए बी बरोबर लहान वर्तुळाची त्रिज्या ए ई जी चार सेंटीमीटर आहे आणि मोठ्या वर्तुळाची त्रिज्या सहा सेंटीमीटर, मोठ्या वर्तुळाची बी ई ही त्रिज्या आहे, मग चार अधिक सहा म्हणजे ए बी जे अंतर आहे दोन्ही वर्तुळांच्या केंद्रांमधील ते अंतर झालं दहा सेंटीमीटर. आता जर आपण निरीक्षण केले या ठिकाणी तर ए एफ बी हा काटकोन त्रिकोण आहे ज्याचा बी एफ हा पाया आहे ज्याची लांबी दोन सेंटीमीटर इथे आपण काढली आहे आणि ए बी हा कर्ण आहे या ठिकाणी आणि याची लांबी दहा सेंटीमीटर. हा काटकोन त्रिकोण असल्यामुळे ए एफ ही उंची आपल्याला काढता येईल पायथागोरसच्या प्रमेयानुसार. म्हणून आपण इथे लिहिलं काटकोन त्रिकोण ए एफ बी मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्ण वर्ग बरोबर काटकोन करणाऱ्या एका बाजूचा वर्ग अधिक काटकोन करणाऱ्या दुसऱ्या बाजूचा वर्ग, ए बी वर्ग बरोबर ए एफ वर्ग अधिक बी एफ वर्ग. इथे किमती ठेवल्या आपण. ए बीची किंमत दहा सेंटीमीटर आहे, बी एफची किंमत दोन सेंटीमीटर आहे. या दोन्ही किमती आपण इथे ठेवल्यात आणि सोडवलं आपण. दहाचा वर्ग शंभर, दोनचा वर्ग चार, ए एफ वर्ग बरोबर शंभर सेंटीमीटर वर्ग वजा चार सेंटीमीटर वर्ग, शहाण्णव सेंटीमीटर वर्ग. ए एफची किंमत काढण्यासाठी वर्गमूळ घेतलं आपण, शहाण्णव सेंटीमीटर वर्गचे वर्गमूळ. शहाण्णव पूर्णवर्ग संख्या नसल्यामुळे त्याचे अवयव पडलेत. सोळा गुणिले सहा, सोळा ही पूर्णवर्ग संख्या आहे, त्याचा अवयव काढलं चार, त्याचं वर्गमूळ काढलं चार आणि म्हणून याची ए एफची किंमत आली चार वर्गमुळात सहा सेंटीमीटर. आता ए एफ काढण्याची आवश्यकता काय होती तर सी डी आणि ए एफ या आयताच्या समोरासमोरील बाजू आहे आणि आयताची सी डी काढण्यासाठी जर ए एफ माहीत झालं, ए एफची लांबी माहीत झाली तर सी डीची लांबी माहीत होईल, कारण आयताच्या समोरासमोरील बाजू या एकरूप आहेत. म्हणून सी डी ही ए एफची एकरूप आहे आयताच्या सम्मुख भुजा आणि या ठिकाणी ए एफची लांबी आली चार वर्गमुळात सहा सेंटीमीटर, म्हणून सी डीची लांबी देखील चार वर्गमुळात सहा सेंटीमीटर.